श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आज अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे, म्हणजे अंगारकी योग आज जुळून आल्यामुळं ही जी चतुर्थी आहे तर ती अतिशय महत्त्वाची मानली जाते. या दिवशी मंगळ ऋषींनी गणपती बाप्पांचं कठोर तप करून त्यांना प्रसन्न करून घेतलं होतं आणि गणपती बाप्पांनी प्रसन्न होऊन त्यांना वरदान दिलं होतं की या संकष्ट चतुर्थीचं जे पण लोक व्रत करतील त्यांचं आणि त्यांच्या मुलाबाळांचं कल्याण होईल. त्यामुळं या दिवशी अनेक उपाय किंवा सेवा केल्या जातात. आता आपण सर्वांनीच गणपती बाप्पांची सकाळी विधिवत पूजा करून घेतलेली असेल, अभिषेकसुद्धा त्यांचा झालेला असेल. आता बघा, म्हणजे तुम्हाला वेळ न वाया घालवता मी डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करते. तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो थोडक्यामध्ये सांगते, म्हणजे हा व्हिडिओ मोठा होणार नाही. तर बघा, तुम्हाला संध्याकाळी कापरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. यामुळं मुलांवर कधीच संकट येणार नाहीत. मुलं चिडचिडेपणा करत असतील, हट्टीपणा करत असतील, आपलं अजिबात ऐकत नसतील, घरामध्ये नकारात्मक शक्ती खूप वाढलेली आहे किंवा घरात मध्ये दोष निर्माण झालेले आहेत, तर हे सर्व दूर करण्यासाठी किंवा आपल्या मुलांच्या कुंडलीमध्ये मंगळ आहे तर तो दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो अतिशय प्रभावी मानला जातो. नोकरीत, व्यवसायात, उद्योगधंद्यात मुलांची प्रगती होणार आहे असा हा अतिशय प्रभावी उपाय मी आज तुम्हाला सांगत आहे. तर संध्याकाळी तुम्हाला कापरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. तर बघा, ती वस्तू कोणती आहे. आता संध्याकाळची वेळ आहे, म्हणजे आपली घरामध्ये दिवा लावण्याची वेळ असते. तर अशा वेळी आपल्या घरामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि नंतरनं तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अर्धी खोबऱ्याची वाटी, तुम्हाला ज्या पद्धतीनं स्क्रीनवरती हातामध्ये अर्धी खोबऱ्याची वाटी दिसत आहे तर तशी तुम्हाला अर्धी खोबऱ्याची वाटी कट करून घ्यायची आहे. नंतरनं तुम्हाला भीमसेनी कापराच्या 4 ते 5 वड्या घ्यायच्या आहेत, 5 घ्या किंवा 7 घ्या. तर अशा पद्धतीनं तुम्हाला भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. एक स्वच्छ प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये या दोन्ही वस्तू तुम्हाला ठेवून घ्यायच्या आहेत. ठेवून घेतल्यानंतरनं तुम्हाला बघा, हा जो कापूर आहे तर तो तुम्हाला देवघरामध्ये एक एक करून प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, पहिल्यांदा सुरुवातीला एक कापराची वडी जी आहे तर ती प्रज्वलित करून त्या खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवा. ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला सातत्यानं करायचा आहे. जोपर्यंत या कापराच्या 5 वड्या ज्या आहेत तर त्या जळत आहेत तोपर्यंत तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून हे जो मंत्र आहे तर तो तुम्हाला सातत्यानं म्हणायचा आहे. यामुळं तुमच्या मुलांवरती येणारं विघ्न टळेल, तुमच्या घरामधली नकारात्मकता निघून जाईल, तुमच्या मुलांच्या चिडचिडेपणा, हट्टीपणा जर त्यांना दोष लागलेले असतील तर मुलं चिडचिडेपणा करतात, हट्टीपणा करतात, तर तो देखील नक्कीच दूर होण्यास मदत होईल. आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे म्हणजे ही जी खोबऱ्याची वाटी आहे तर ती सरळ तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायची आहे. तर अतिशय साधा सोपा उपाय मी तुम्हाला अगदी थोड्या वेळामध्ये सांगितलेला आहे, पण अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून नक्की करून पहा. अतिशय प्रभावी उपाय असणार आहे. तुमच्या मुलांची सर्व संकटं दूर दूर होणार आहेत. अतिशय दुर्मिळ योग आज तयार झालेला आहे, त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून हा उपाय नक्की करून पहा.